Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मुरबाड कल्याण रस्ता चिखलात, वाहतूक कोंडीनं प्रवासी हैराण. कल्याण मुरबाड अहमदनगर या राष्ट्रीय महामार्गावर मुरबाड ते 500 कल्याण दरम्यान गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून रस्त्याचं काम अगदी संथगतीने चालू आहे. आता पावसाळ्यात जागोजागी रस्ता खोदल्यानं पूर्ण रस्त्यावर चिखल झाल्यानं खड्ड्यांनी वाहतूक कोंडीनं हैराण झालेले प्रवासी संताप व्यक्त करतात. पावसाळ्यात मोरव्या टाकायला घेतल्यात, मात्र पर्यायी रस्ता नसल्यामुळं दोन्ही लेनवरच्या गाड्यांची वाहतूक एकाच लेनला वळती केल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्यानं त्याचा फटका या मार्गावरून कल्याण, डोंबिवली, मुंबई यासारख्या ठिकाणी जात असलेल्या प्रवासी चाकरमानी यांना पडतोय. धानिवली ब्रिज ते वांजळे गाव, पोटगाव, मामनोली गाव, रेवतीपाडा ते वाघेरेपाडा, अन्नपूर्णा हॉटेल, गोवेळी ते दहागाव रोड, रायतेगाव या ठिकाणी ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे ठिकठिकाणी रस्ता खोदून ठेवल्यानं चिखल आणि चिखल झालेला असतो. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. नित्याचीच झालेल्या वाहतूक कोंडीनं प्रवासी हैराण झालेत. प्रशासनानं याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी लोक करतायत. Breaking news Marathi, Murbad.